हॅलो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ॲक्च्युली संध्याकाळची वेळ झाली होती, तर आपल्या चहाचा वेळ झाला होता. तर आता काय करायचं म्हणून आपली कामं आवरत होती पटापटा. तर तेच सुचलं की चहासोबत खायला काहीतरी म्हणजेच खारी बनवते बा म्हणून. तर त्यासाठी मी मैदा घेतला आहे, आपण लगेच मग खारी बनवू म्हटलं. तर मैदा चाळून घेतला आहे मी, त्यासाठी व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं आहे मैद्याला. त्याच्यानंतर मग आपण त्यामध्ये लागेल तेवढं तेल घालून घेणार आहोत. पण त्याआधी मी थोडासा जो मैदा आहे ना तो मी बाजूला काढणार आहे तो, कारण आपण जेव्हा खारी बनवतो ना, जो पेस्ट त्याच्यासाठी मी बनवणार आहे त्यासाठी मी तुम्हाला दाखवणारच आहे. बरं, उरलेल्या याच्यामध्ये मी ते ओवा टाकलेला आहे आणि सोबतच मग मीठ पण टाकलेलं आहे. ठीक आहे, ओवा टाकल्यानंतर मग मीठ टाकायचं आहे आणि मग त्याच्यानंतर मग लागेल तेवढं मी थोडंसं ना तेल पण सांगणार आहे याच्यामध्ये. तेल टाकणार आहे. तेल ते थोडंसं मी एक माप, एक ते दीड माप टाकलं आहे, ते बाइंडिंगसाठी व्यवस्थितपणे यावं म्हणून. आणि आता जो मी थोडा मैदा काढला होता बाजूला, तो मी त्याची आपण जो पेस्ट बनवतो ना, जो खारीला आपण लाटताना हे करतो त्याच्यामध्ये, आणि तेलाबरोबर मी थोडं तूपही वापरलं आहे याच्यामध्ये. बघा, भरपूर लोकं याला की नाही बाइंड करायसाठी म्हणजे तेलाबरोबर कॉर्नफ्लॉवर वगैरे मिक्स करतात, बट मी कॉर्नफ्लॉवर नाही टाकणार आहे, कारण आता प्रत्येक घरामध्ये कॉर्नफ्लॉवर असेलच असं नाही ना. तर आपल्याकडे जे आहे त्या साहित्यामध्ये कसं बनवायचं बस मी ते सांगते आहे. तर मी तेल आणि तूप पण टाकलं आहे, साधारण एक मोठा चमचा तेल आणि दीड टेबलस्पून मी तूप टाकलं आहे त्या मैद्यामध्ये. मैद्याला बारीक आचेवर मी गरम करून घेतलं आहे. त्यानंतर आपण जे मिश्रण घेतलं होतं, ओवा, मीठ, तूप आणि तीळ, त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशी बाइंडिंग आली पाहिजे. एकदा असं मुठीमध्ये घालून की नाही चेक करायचं, बाइंड बांधलं जातं का, तर बरोबर आहे मग ते. मग यामध्ये पाणी घालून घालून आपल्याला हे व्यवस्थितपणे पीठ मळून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला ना अगदी म्हणजे एकदम नरम पण नको आणि एकदम कडक पण पीठ नको. साधारण जसं आपण पोळ्यांसाठी वगैरे भिजवतो ना कणिक, बस तसंच भिजवायचं आहे व्यवस्थितपणे. तुम्हाला असं स्ट्रेच करून पण दाखवते मी. बघा, अशा पद्धतीने स्ट्रेच करून पण दाखवलं आहे. तर असं एकदा व्यवस्थितपणे हाताने मळून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. तसं मैदा असतो तो पाणी वगैरे याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातं. तर बघा, असं सॉफ्ट असं डो तयार करायचा आपल्याला. आणि हे बघा, असं मी आपलं जे चॉपर असतं ना, चॉपरवरच करणार आहे. हे मी ॲक्च्युली मी मागे दाखवलं होतं जे ऑर्डरवर आलं होतं. ॲक्च्युली बरं पडतं, म्हणजे कधी पोळ्या बेलायच्या कामातही येतं हे आणि चॉपर म्हणजे कटिंगच्या पण कामात येतं म्हणून. तर मग हे बरं पडते मला की लांब लांब कट करायलाही बरं होईल मला आणि पोळी अंथरायलाही छान होईल याच्यावर.
तर यासाठी मग हे बघा व्यवस्थितपणे मळून घेतलेलं पीठ आहे ते, त्यांचे मी दोन भाग केले आहे कटिंग करून. त्यानंतर आपल्याला बेलून घ्यायचं आहे, व्यवस्थितपणे बेलून घ्यायचं आहे. ज-, जेवढं स्ट्रेच होते तेवढं स्ट्रेच करायचं आहे. अगदीच खूप पातळ आधीच नाही करायचं आहे आपल्याला, थोडं जाडसरच ठेवा, कारण यामध्ये आपल्याला ते जे मिक्सचर तयार केलं आहे आपण मैदा, तूप आणि तेलापासून ते लावायचं आहे याच्यामध्ये. तर अगदी खूप पातळ नाहीच करायचं आहे, इथपर्यंत जाडसर झाली तरी चालेल. आता बघा हे व्यवस्थितपणे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तुम्ही हातानेही लावू शकता, स्पूननीच लावलं आहे मी, म्हटलं पुन्हा म्हणजे ते, अ, स्पूननी पण व्यवस्थित लावले जातं त्याच्यामुळे. तर मग असं व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे त्याला. त्याच्यानंतर मग याचा ना रोल हळूहळू बनवायचा आपल्याला, तर तेही सांगते. हळूहळू पद्धतीने रोल बनवायचा आहे. रोल बनवल्यानंतर मग याचा एकतर कट करून घ्यायचा, नाहीतर मग तुम्ही लाटू शकत असाल पूर्ण रोल तर मग ला-, लाटून घेऊ शकता. तसं मी रोल तयार करत आहे, केल्यावर झालाच आहे आपला, आणि लाटून घेणार आहे. त्याचा अर्धा मी कट करणार आहे यामधनं, कारण खूप लांब होऊन जाईल ना, कारण मैदा स्ट्रेचेबल होतो म्हणून. तर त्याच्यामुळे मी अर्धाच घेतला आहे आणि त्याला व्यवस्थितपणे कट करणार आहे. आता बेलून घ्यायचं आहे चांगलं, खूप अगदी पातळ नाही आणि खूप असं जाडसर पण नाही, एकदम पातळ पण नाही करायचं याला. तर अशा पद्धतीने मी सगळ्या याचे भ-, काप करून घेतले आहे आणि आता तळून घेऊया आपण. तर त्यासाठी कढईत तेल तापत ठेवलं आहे आणि मीडियम आचेवर ठेवायचं आहे याला. आधी तेल व्यवस्थितपणे गरम करायचं, नंतर आच मीडियम करायची आणि नंतर एक एक करून या पूर्ण khari टाकून घ्यायची आहे. खरं तर घरच्या khari खायला खरंच टेस्टी वाटतात, बाहेरच्या असतात जरा म्हणजे पफ असतात बाहेरच्या याला, पण इतक्या काही टेस्टी वाटत नाही त्या. घरी आपण आपल्या पद्धतीने करतो अशा छान वाटतात. आणि या खारीपासून ना आणखी एक रेसिपी मी तुम्हाला दाखवेन, तर ती पण बघाल. तर आता व्यवस्थितपणे, अ, अशा कमी आचेवर व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सगळ्याच्या सगळ्या khari तळून घेणार आहे. आणि फ्रेंड्स, अ, तुम्हाला जर चॅनल आवडत असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करत चला, म्हणजे मलाही उत्साह मिळतो नवीन काहीतरी दाखवायचा. आणि नेक्स्ट टाईम शक्यतोवर तर किचनची साफसफाईच आता दाखवावं लागेल, कारण बरेच दिवस झाले किचन काही साफ केली नव्हती, वेळ नव्हता मिळत वर्किंग असल्यामुळे. त्यामुळे आता नेक्स्ट व्हिडिओ मी त्याच्यावरच करणार आहे. तर बघा आपल्या khari तयार झाल्या, तर चहा पण करून घेऊया, सायंकाळची वेळ आहे तर. तर आता चहा इकडे होऊन जातो आपला, चहासोबत khari बरोबर होऊन जातात. ठीक आहे. आणि हेही मला सांगा की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल, मला सांगत चला प्लीज. सगळे तुम्ही फॅमिली मेंबर्स आहात माझे आणि मला खरंच खूप, अ, तुमचे आभार मानावेसे वाटतात की एक एक फॅमिली मेंबर माझं जुळत आहे.
ठीक आहे, तर प्लीज मला असाच प्रतिसाद देत चला. आता हे मी दाखवत आहे ॲक्च्युली ना, मी दूध दुधावर जे आपण गोळा करत असते, नेक्स्ट टाईम आपण तूप पण दाखवूया, म्हणजे मी घरी कशा पद्धतीने काढत येते. ठीक आहे, तर चहा आपला रेडी झालाच आहे. तर चहा गाळून घेऊया आणि चहासोबत आपण खारी. तर आता या मग खारी खायला. बघा मी कशी बनवली आहे ते आणि तुम्हाला दाखवते कशी क्रंची झाली. बघा पटकन तुटते अशी. चला मग, thank you so much.